शिंदेच्या शिवसेनेचे सहमुख्य प्रवक्ते Dr Raju Waghmare यांच्याकडे जातो. वाघमारेजी, दोघांच्याही वक्तव्यावर मला प्रतिक्रिया हवी आहे. आधी तर महेश तपासे जे म्हणाले आणि त्यानंतर विश्वास पाठक यांनी जे म्हटलेलं आहे की राजीनामा सुद्धा घेतला जाऊ शकतो, याचा अर्थ इशारा कोणाला आहे ते लक्षात येत आहे.
बघा, सगळ्यात पहिली गोष्ट आपण एक गोष्ट लक्षात घेतली पाहिजे. हा परवाना जो असतो, बिझनेसचा परवाना, हा कोणाच्या नावावर आहे? हा जर परवाना योगेश कदमांच्या नावावर असेल आणि योगेश कदम मंत्री असताना त्याच्यामध्ये अशा प्रकारचं काही घडलं असेल तर आपण विकारियस लायबिलिटी योगेश कदमांवर टाकू शकतो, त्यांना त्याला जबाबदार धरू शकतो. पण जर योगेश कदम यांच्या आईचा नाव त्याला दिलेलं आहे, तो परवाना कोणाच्या नावावर आहे ते बघणं गरजेचं आहे. तो योगेश कदमांच्या नावावर परवाना नाही आहे. त्याच्यामुळे बिझनेसमध्ये कंपनी पण वेगळी एंटिटी असते. एक गोष्ट लक्षात घ्या, मी एखादा धंदा केला आणि माझ्या त्या धंद्यामध्ये काही प्रॉब्लेम झाला तर माझ्या पत्नीला अटक होत नाही, जर ती त्या धंद्यामध्ये पार्टनर नसेल किंवा तिच्या नावावर काय नसेल तर. जर योगेश कदमांच्या नावावर त्याच्यातल्या परवानामधलं, त्या हॉटेलमधलं काहीही नसेल तर तुम्ही बोंबाबोंब करून योगेश कदमांचा राजीनामा कोणत्या कायद्याने मागताय? तुम्ही बोलले म्हणून राजीनामा द्यायला पाहिजे का? राजीनामा त्यांनी द्यायला पाहिजे. कधी द्यायला पाहिजे? मी वकील म्हणून तुम्हाला सांगतोय की परवाना जर योगेश कदमांच्या नावावर आहे, योगेश कदम तो बार चालवतायत, भले त्यांनी दुसऱ्याला चालवायला दिलाय आणि त्या माणसाने काय केलं तर आपण योगेश कदमांना विकारियस लायबिलिटी खाली घेऊ शकतो. योगेश कदम फक्त त्यांचा मुलगा आहे, पण योगेश कदमांनी काहीच केलं नाही, त्यांच्या नावावर परवाना नाही, तर तुम्ही त्यांचा राजीनामा मागायचं कारण काय मला तेच समजत नाही. कसं काय तुम्ही राजीनामा मागू शकता?
आपण विचारूया कारण काय विचारूया. महेश तपासे आहेत आपल्यासोबत. महेश तपासे, काय काय नेमकं कारण, काय उत्तर आहे तुमच्याकडे या प्रश्नाचं?
आपण फक्त बोंबाबोंब करायची.